नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ड्रग इन्स्पेक्टर अर्थात औषध निरीक्षक ज्याची ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे 109 जागांसाठी आणि त्यासाठी आपल्याला MPSC अर्थात महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वेबसाईटवरती फॉर्म भरायचा असतो. तर तो फॉर्म भरण्यासाठी काही थोडीशी वेगळी पद्धत आहे. नॉर्मली तुम्ही फार्मासिस्ट पोस्टसाठी जे फॉर्म भरता त्यापेक्षा ही जी पोस्ट आहे किंवा MPSCकडून ज्या कुठल्या जागा येतात त्यांचा फॉर्म भरण्याची पद्धत वेगळी आहे. त्यासाठी तुम्हाला अगोदर तुमचं अकाउंट क्रिएट करावं लागतं, प्रोफाईल क्रिएट करावा लागतो आणि मग ॲप्लाय करता येतं. तर ती प्रोसेस कशा पद्धतीनं असते हे थोडक्यात सांगणार आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या फोनमध्ये जो कोणता ब्राउझर असेल तर मोस्टली क्रोम ब्राउझर वापरा, तो अपडेटेड असावा आणि डेस्कटॉप साईट ऑन करून ठेवायची आहे ज्यावेळेस साईट वापराल. ठीक आहे, तर यासाठी क्रोमवरती येऊन MPSC असं सर्च करा. पहिली जी वेबसाईट येईल त्याच्यावरती क्लिक करा. त्यावरती आल्यानंतर आता इथं बघू शकता ऑनलाईन फॅसिलिटीज म्हणून एक पर्याय आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर अजून खाली पर्याय दिसतील, त्या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन सिस्टीम हा जो पर्याय दिसतोय त्याच्यावरती क्लिक करा. ठीक आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन सिस्टीमवरती गेल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला एक पर्याय दिसेल. आता तुम्ही ऑलरेडी जर कधी MPSC मार्फत कुठली एक्झाम दिली असेल तर तुमचा ऑलरेडी अकाउंट असेल, प्रोफाईल असेल, पण जर तुम्ही नव्यानं पुन्हा अप्लाय करताय तर तुम्हाला काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन अगोदर करून घ्यावं लागेल. न्यू युजर रजिस्ट्रेशनवरती क्लिक करा. या ठिकाणी ज्या डिटेल्स दिलेले आहेत, तुमचा मोबाईल नंबर असेल, ईमेल ID असेल, पासवर्ड टाकून अकाउंट क्रिएट करून घ्यायचा आहे आणि ह्या सगळ्या डिटेल्स भरल्यानंतर पुन्हा तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर आता माझं ऑलरेडी अकाउंट आहे तर मी लॉग इन हा पर्याय वापरेल. तुमचं अकाउंट नाही आहे तर तुम्हाला अकाउंट क्रिएट करावं लागणार आहे. आता तुमचा जो काही ईमेल ID किंवा मोबाईल नंबर जो दिलेला आहे तो आणि पासवर्ड या गोष्टी टाकून तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे. तुम्ही अकाउंट क्रिएट केल्यानंतर तुम्हाला जो युजर ID, जो काही ईमेल ID होता, मोबाईल नंबर होता तो आणि पासवर्ड टाकल्यानंतर पुढे एक कॅप्चा कोड येईल, तो देखील टाकून घ्या. तर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल, home, profile creation, online application, my account. Okay, तर आता लक्षात ठेवा, तुम्हाला सुरुवातीला प्रोफाईल क्रिएट करून घ्यावं लागेल कारण तुमचं नवीन अकाउंट आहे, प्रोफाईल क्रिएट केलेलं नाही आहे. ओके, तर तुम्हाला प्रोफाईल क्रिएशनवरती जावं लागेल आणि प्रोफाईल क्रिएट करावं लागेल. ऑलरेडी माझा या ठिकाणी प्रोफाईल बनवलेला आहे, तर तो या पद्धतीनं कशा पद्धतीनं दिसतो दाखवतो. तुमचा प्रोफाईल अपडेट अनलॉक करायचा असेल, अगोदरचा प्रोफाईल असेल तर त्या ठिकाणी अनलॉक करावा लागतो, फोनवरती OTP येतो. अशा पद्धतीनं तुमचा प्रोफाईल अपडेटेड असणं गरजेचं आहे. Profile status, view profile, view प्रोफाईलवरती click केलं तर बघू शकता की हा प्रोफाईल ऑलरेडी मी क्रिएट केलेला आहे. तुमचा प्रोफाईल क्रिएट नसेल तर तुम्हाला प्रोफाईल क्रिएशनवरती जाऊन प्रोफाईल बनवावा लागेल. तर अशा पद्धतीनं मी ऑलरेडी क्रिएट केलेला प्रोफाईल आहे, ज्यामध्ये सगळ्या डिटेल्स तुमच्या येतात, रिझर्वेशन कोणता आहे, तुमचे हाईट, वेट, सर्व एक्सपिरियन्स डिटेल्स या सगळ्या गोष्टी या ठिकाणी दिलेल्या असतात. ठीक आहे, अशा पद्धतीनं प्रोफाईल स्टेटस कंप्लीट असणं गरजेचं आहे.
अर्थात आता ज्यावेळेस ॲडव्हर्टाइजमेंट येईल, 1 ऑगस्टपासून ॲप्लिकेशन सुरू होत आहेत, तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन या सिस्टीमवरती जायचे आणि इथं आता दोन जे पर्याय दिसत आहेत त्या ठिकाणी अजून एक पर्याय दिसेल, तो म्हणजे Drug Inspector औषध निरीक्षक आणि त्याच्यावरती व्ह्यूवरती क्लिक करायचं आहे, अप्लाय फॉर the पोस्टवरती क्लिक करायचं आहे, तुमची एलिजिबिलिटी दाखवेल. तुम्ही जर बी फार्मच्या सर्व डिटेल्स आणि इतर सगळ्या गोष्टी व्यवस्थित टाकल्या असतील तर त्या ठिकाणी you are eligible for this post आणि मग तुम्हाला अप्लाय करता येईल त्या पोस्टसाठी आणि नंतर फी पे करून तुमचा ॲप्लिकेशन हा सक्सेसफुली होऊन जाईल. फी दोन पद्धतीनं तुम्हाला भरता येते. एक पहिली गोष्ट आहे ती म्हणजे ऑनलाईन डेबिट कार्ड वापरून किंवा SBIचं चलन जनरेट करून देखील तुम्ही फी भरू शकता. आशा करतो ही दिलेली माहिती आवडली असेल, कारण यापुढे जे काही इतर फॉर्म असतात त्यांच्या तुलनेमध्ये हा जो काही फॉर्म आहे तो थोडासा वेगळा आहे. इथे प्रोफाईल क्रिएट करावा लागतो, अगोदर अकाउंट क्रिएट करा, प्रोफाईल क्रिएट करा, प्रोफाईल स्टेटस कंप्लीट झाल्यानंतर मग तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन हा पर्याय निवडून अप्लाय करता येणार आहे. आशा करतो दिलेली माहिती आवडली असेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त बी फार्म पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.